नमस्कार. जानकी ही लताबाईंची मुलगी आहे हे सत्य सर्वांसमोर येताच सर्वांना खूपच मोठा धक्का बसतो. पण आता लताबाईंचा जीव घेण्याचा प्रयत्न ऐश्वर्याने केला हे सत्य जानकीने सर्वांसमोर आणलेलं असतं. तेव्हा लगेच लताबाई सुमित्राजवळ जातात आणि सुमित्रासमोर हात जोडतात आणि सुमित्राला म्हणतात, खरं सांगू का सुमित्राताई, मला तुमचा संसार उद्ध्वस्त वगैरे काही करायचा नव्हता. खरं सांगायचं तर मला हे पटतच नव्हतं, पण नाईलाजास्तव मला या गोष्टींना साथ द्यावी लागली. कारण का माहिती आहे का? कारण फक्त एकच, कारण मला पैशाची गरज होती म्हणून. त्यावेळेला सुमित्रा बोलते, पैशासाठी तुम्ही हे सर्व केलं? त्यावेळेला सुमित्राला लताबाई म्हणतात, हो, सगळी सोंगं आणता येतात पण पैशाचं सोंग मात्र आणता येत नाही. हे कितीही म्हटलं तरीसुद्धा खरंच आहे. हे ऐकून सुमित्रा म्हणते, लताबाई तुम्ही माझ्या जानकीच्या आई आहात. माझी जानकी लहानपणापासून तिच्या आईच्या प्रेमासाठी आसुसलेली आहे. ती तिच्या आईचं प्रेम शोधत आहे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा तिला तिच्या आईचं प्रेम मिळतच नव्हतं. मी कितीही तिला आईचं प्रेम दिलं तरीसुद्धा जेव्हा जेव्हा तिच्यावरती विश्वास ठेवायची गरज होती तेव्हा तेव्हा मी तिच्या बाजूने ठामपणे उभंच राहिली नाही. पण खरं सांगू का, आज माझंच खरं चुकलं. मी नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला. खरं तर मी असं वागायला नको होतं. जानकीवरती मी विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण जे काही मी केलं ना ते खूप चुकीचं केलं. तेव्हा मात्र मोठ्यानी लताबाई बोलतात, नाही हो सुमित्राताई, तुम्ही जे वागलात ते अगदी योग्य वागलात. पण खरं सांगू का, तुम्ही माझ्या जानकीला पितळ म्हणालात आणि नको त्या बाईला तुम्ही हिरा म्हणालात. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, हो हे खरं आहे, खरं तर माझंच चुकलं. तेवढ्यात मात्र ऋषिकेश बोलतो, पण तुम्ही माझी फसवणूक केलीत. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जावई बापू मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, प्लीज आई, तुम्ही हात जोडायची गरज नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्या जानकीच्या आई आहात, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि खरं सांगू का, तुम्ही माझ्या आई असलात काय आणि जानकीच्या आई, शेवटी तुम्ही माझ्यासुद्धा आईच आहात ना. तेव्हा मात्र लताबाई म्हणतात, हो ऋषिकेश, मी तुझी आईच आहे. खरं सांगायचं तर तुम्ही माझे जावई आहात. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, अजिबात नाही हा, तुम्ही आता अहो जाओ करत बसू नका, कारण कितीही काही झालं तरी मी तुमच्याकडे पार्वती आई म्हणून बघितलंय आणि कायम तुमच्याकडे त्याच अर्थाने बघणार. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही.
त्यावेळेला मात्र जानकीच्या डोळ्यातले अश्रू ऋषिकेश बघतो आणि बोलतो, जानकी जानकी अगं कशाला काळजी करतेस, नको काळजी करूस, आता सगळं काही व्यवस्थित होईल. तेवढ्यात मात्र सुमित्रा बोलते, सगळं काही व्यवस्थित होण्याआधी मला तुमच्या दोघींची माफी मागायची आहे, मी तुमची हात जोडून माफी मागते, जमलं तर मला माफ करा. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई प्लीज, आई मला माहिती आहे तुम्हाला खूपच अपमानित झाल्यासारखं वाटत असेल, पण आई तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका. आई प्लीज तुम्ही माझ्या बाजूने ठामपणे उभी राहा, मला एवढंच पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा आई, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्या आई आहात आणि कायम राहणार, आणि माझ्या आईने माझ्यासमोर हात जोडलेले मला आवडणार नाहीत. हे ऐकून मात्र सुमित्राला खूपच बरं वाटतं. तेवढ्यात सुमित्रा सारंगजवळ जाते आणि सारंगला बोलते, पुरे झालं सारंग, सारंग तुझी बायको कुठे आहे मला सांग. तेवढ्यात मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या आई काय झालं, कशाला चिडलेस? त्यावेळेला सुमित्रा बोलते, दिसत नाही तुला ऐश्वर्याने काय केलंय ते? ऐश्वर्याने झुंबर पाडून खूपच मोठी चूक केली आणि त्यासाठी मी ऐश्वर्याला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या कुठे आहे ती सांग. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या तिथे येते आणि बोलते, आई काय झालं? तेव्हा मात्र सुमित्रा कसलाही विचार न करता ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली हाणते आणि उलट्या हाताची कानाखाली सारंगच्या देते आणि त्या दोघांना बोलते, आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून गायब व्हायचं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई प्लीज आम्ही कुठे जाऊ? त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, कुठेही जा, रस्त्यावर राहा, मला काही फरक पडत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुम्ही दोघांनी मला फसवलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, सारंग अरे आम्ही कुठे कमी पडलो? मान्य आहे तुझा आमच्यावरती राग होता सारंग, तू आम्हाला नाही नाही ते बोलायचास, पण जानकीची आई लताबाई आहेत हे सत्य कळाल्यानंतर सुद्धा तू शांत राहिलास. अरे तुला माहिती आहे ना जानकीने किती त्रास सहन केलाय स्वतःच्या आईला शोधण्यासाठी. जानकी खूपच तडफडत होती. खरं सांगायचं तर तुझं चुकलं सारंग, तू जानकीला बघितलंयस तडफडताना, पण तू मात्र तिच्या आईचं हे सत्य सर्वांना सांगितलं नाहीस. तू जानकीपासून तिच्या आईला लांब ठेवलंस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र सुमित्रा ऐश्वर्याला चांगलीच बदडते आणि म्हणते, ऐश्वर्या अगं तुला नाही कळणार ग मुलीचं आणि आईचं नातं काय असतं ते. लताबाई आणि जानकीचं नातं इतकं घट्ट होतं की देवाने ठरवलेलंच त्यांना भेटवायचं म्हणून. म्हणून तर त्यांनी तुझ्या रूपाने लताबाईंना आपल्या घरात आणलं, जेणेकरून ऐश्वर्या आणि जानकी आणि त्यांची भेट व्हावी. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला जानकी आणि तिच्या आईची भेट घडवून द्यायचीच नव्हती. खरं सांगायचं तर या बाईला मला संपवायचं होतं, संपवायचं. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, गप्प बस, आता तोंडातून एकही शब्द काढू नकोस ऐश्वर्या, लाज आणलीस तू लाज. आणि सारंग, अरे सारंग तू असा कसा काय वागू शकतोस? सारंग मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. एक नंबरचा खोटारडा निघालास तू, खोटारडा. सारंग या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा सारंग मोठ्याने बोलतो, पुरे. खरं सांगायचं तर आई, मला सुद्धा जानकी वहिनीशी असं वागायचं नव्हतं, पण माझा नाईलाज झाला आई. खरं सांगायचं तर आई, मलाच कळत नाही मी असं का वागलो ते. पण एकच गोष्ट सांगेन आई, मी जे काही वागलो ते मनापासून वागलो, कारण मला जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाला त्यांची लायकी दाखवायची होती. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अरे त्यांची लायकी दाखवता दाखवता तुम्ही तुमची लायकी दाखवलीत. सारंग अरे तुला कळतंय का तू काय केलंयस ते? सारंग मुळात तुझी लायकीच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव सारंग, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही काहीही ऐश्वर्याला बोलू देणार नाही. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याचा हात धरते आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढते आणि सोबत सारंगला सुद्धा घराबाहेर ढकलून देते आणि त्या दोघांना बोलते, आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून आड व्हा, परत तुमची नजरसुद्धा माझ्या घरावर पडता कामा नये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सुमित्राचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.